हा मित्रांनो, आज तुम्हाला आणलेलं आहे साडीचे कलेक्शन, जे की तुम्हाला सिरोस्की डायमंडमध्ये भेटणार आहे. आणि तुम्हाला फक्त कुठं भेटणार आहे ते पण Yasho Bhumi Textile मध्ये भेटणार आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, माझ्या नाव राकेश आणि तुम्हाला दाखवणार आहे. आणि या टायमाला तुम्हाला सीजन वाईज दाखवून दिलं, भरपूर दाखवून दिलं क्वालिटी. या टायमाला तुम्हाला 365 दिवस चालणारी क्वालिटी पण दाखवणार आहे, जे सीजन वाईज राहते ते पण तुम्हाला दाखवणार आहे. जे तुम्ही बघू शकता, सिरोस्की डायमंड पण आहे, सिल्क साडी पण आहे, बांधणी पण आहे, मॉस फॅब्रिक वगैरे ते कमी ते हेवीपर्यंत सगळं दाखवणार आहे तुम्हाला. आणि स्टार्टिंग तुम्हाला सांगू तर 185 रुपयापासून स्टार्टिंग भेटणार आहे. आणि हे बघू शकतो म्हणजे स्टार्टिंगमध्ये हे बघा,
और अपडेट की बात करूँ तो ये लेटेस्ट अपडेट।
हे तुम्हाला सिरोस्कीमध्ये येणार आहे. हे कपडा तुम्ही बघू शकता. आणि प्राइसची जे गोष्ट होती, प्राइस तुम्हाला याची स्टार्टिंग प्राइस किती माहिती आहे तुम्हाला? 225 रुपये.
कितना? 200,
किती? 225 रुपये. याच्यात तुम्ही हा ते तुम्ही जर तुम्हाला असं वाटतंय की भाई तुम्हाला रेट काय सांगणार आहे, देणार दुसरं आहे, तर तुम्ही स्क्रीनशॉट काढा.
225 ओनली। अरे वाह,
नाव आहे याचे बघा, हे मेघा नाव लिहिलेलं आहे. सेम क्वालिटी आहे, कलर चार्ट तुम्हाला वेगवेगळे येणार आहे. हे क्वालिटी बघू शकता तुम्ही, कलर चार्ट तुम्हाला दाखवून देतो. हे बघा, सगळ्यांमध्ये असं 6 पीस 8 पीसचा कलर.
ये देखिए
साडी बघून घ्या तुम्ही, 225 रुपयाला आहे आणि मार्केटमध्ये आरामाने 350-400 रुपयाला सेलिंग आहे याचीवाली.
भाई, तगड़ा सेल हो सकता है, तगड़ा कमाई भी।
हे चालणारी क्वालिटी आहे, 365 दिवस पण आहे, सीझन वाईज पण आहे, सगळं डेली वेअर जसं तुम्हाला वाटणार तसं. आणि हेच मार्केटमध्ये होलसेलवाले जे दुकानात म्हणतात ना, आमचे मॅन्युफॅक्चर आहे फक्त बोलतात, ते स्वतः तुम्हाला कितीपर्यंत देणार, 300-280 रुपयाला सेलिंग करणार आहे मार्केट लाईनमध्ये.
ओके,
हे आपण तुम्ही बघताय कंपनीमध्ये. हे दुसरं बघू शकता, हे बघा, हे पट्टा तुम्हाला सॅटनमध्ये येणार आहे, सॅटन सिल्क पट्टा येणार आहे, प्रिंटेड तुम्ही बघू शकता.
एकदम लाजवाब चीज है, डिजाइनर साड़ियों में आया है।
हे बघा, पूर्ण वेगळे येणार आहे. बंडल 6 पीसचे आहे, जास्त काही नाही, 8 पीस नाही, 12 पीस नाही, तुम्हाला 6 पीसचे बंडल भेटणार आहे.
ये देखो,
ब्लाऊज तुम्ही बघू शकता, बँगलोरचे तुम्हाला ब्लाऊज येणार, रुई वगैरे काही निघणार नाही याच्यामध्ये. पूर्ण प्युअर गॅरंटीडचे जे साडी तुम्हाला 6 प्लस येणार आहे. ठीक आहे, असं नाही की 580 जे तुम्हाला 225 ते तुम्हाला कमी येणार, तसं काही नाही. सगळं पूर्ण करेक्ट येणार, काम पूर्ण ओके येणार, तुम्हाला शिकायची गुंजाईश येणार नाही.
अभी देखते हैं अगला पैटर्न, वो बांधनी में आ जाएगा।
हे बघा, हे बांधणी पॅटर्न मध्ये
बांधनी में भी थोड़ा हेवी लुक वाला,
हेवी लुक मध्ये येणार आणि प्लस तुम्हाला मॉस फॅब्रिक मध्ये येणार, नरम कपडा आहे. हे बघा, डिझाईन तुम्ही बघू शकता, बॉर्डर तुम्ही बघा, जेकडचं बॉर्डर येणार तुम्हाला, कलर सगळ्यांमध्ये येणार, कलरच्या काही रनिंग कलर येणार तुम्हाला.
माऊ कपड़ा, कलर सब में आ जाएंगे ना।
हा, आणि जे सिल्क मध्ये म्हणताय, हे बघा, हे सिल्क मध्ये येणार.
ओके, ये सिल्क में आया है,
डिझाईन बघा फक्त तुम्ही, डिझाईन काम केलेलं बघू शकता तुम्ही, हे बघा पूर्ण.
एक हेवी डिजाइनर पीछे आ जाएंगे सारे।
आणि गॅरंटीड वस्तू आहे, असं काही विशेष गोष्ट नाही, याच्यात काही असं धागा वगैरे असं काही निघणार नाही, पूर्ण गॅरंटी नाही. हे बघा, हे तुम्ही बघू शकता.
ये ब्लाउज आ जाएगा ना, ये ब्लाउज पीस हो गया।
हा, याच्यात तुम्हाला एक पीस दाखवून देतो मी ओपन करून.
ये देखिए, ऐसी हेवी हेवी साड़ी अगर डिस्प्ले में रहेगी ना अभी आगे सीजन के हिसाब से तगड़ा।
हे शोरूम टाईप जे असं टाईप हे बघा, हे सदाबहार चालणारी क्वालिटी आहे.
भैया सिल्क में अपने पास, मैं क्या बोल रहा हूँ, सिल्क में अपने पास कितने से स्टार्ट हो जाता है लगभग?
आपल्यापाशी सिल्कमध्ये तुम्हाला भेटणार आहे 450 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे. अशी ती कमीपासून स्टार्टिंग आहे तर 185 रुपयापासून स्टार्टिंग भेटणार आहे तुम्हाला. आणि हेवी तर हेवी तुम्हाला 2 ते 3 हजारपर्यंत प्राइस भेटून जाणार तुम्हाला.
जैसा चाहिए क्रिएशन वैसा मिल जाएगा।
पण तुम्हाला जे पण पाहिजे ते तुम्हाला जे मार्केटमध्ये 300-250 रुपयाला भेटणार आहे, तुम्हाला इकडं मॅन्युफॅक्चर कंपनीमध्ये 185 रुपयाला भेटणार आहे.
ओके, यही फर्क होता है फैक्ट्री से जुड़ने का और होलसेलर से खरीदने का।
हा,
अभी देखते हैं अगला पैटर्न.
आपलं होलसेल नाही, मॅन्युफॅक्चर आहे आणि ऑर्डर जास्त काही नाही आहे.
ये
असं नाही की तुम्हाला मॅन्युफॅक्चर कंपनी तर तुम्हाला 50,000च्या 1 लाखाचा माल घ्यायचे, तसं काही विशेष गोष्ट नाही आहे. मिनिमम तुम्ही 15 ते 20 हजारपर्यंत ऑर्डर देऊ शकता. आरामाने कॉल करा. कॉल करण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर नंबर आहे, त्याच्यात तुम्ही कॉल करा. कॉल नाही, डायरेक्ट व्हॉट्सअप करा. तुम्हाला फोटो वगैरे रेट सोबत येणार. नाही समजते, व्हिडिओ कॉल करा. पूर्ण फॅसिलिटी तुम्हाला अवेलेबल आहे तुमच्यासाठी.
ओके,
हे बघा, डिजिटल तुम्ही प्रिंट बघू शकता. प्लस याच्यावर तुम्ही हे बघा, हे काम केलेलं आहे.
ये वर्क आने वाला है ना,
हा, हे पूर्ण प्रिंट पण आहे, प्लस ते पण आहे.
ये डिजिटल प्रिंट आएगा है ना पूरा.
हा, डिजिटल प्रिंट आहे, पूर्ण गॅरंटीड आहे. ब्लाऊज तुम्हाला रनिंग कंट्रास्ट दोघं येणार आहे.
ये देखो इसी से, और पल्लू ये आने वाला है ना भैया, पल्लू ये आ जाएगा लटकन वाला.
ठीक आहे. हा, हे बघा, लटकन वगैरे येणार. आणि जे बांधणीमध्ये जे तुम्हाला कलर चार्ट दाखवलं होतं याच्यावालं, हे बघा, कलर चार्ट बघा फक्त.
ओके, 6-6 कलर की मैचिंग के साथ कैटलॉग बुक भी आएगा साथ में.
पूर्ण सहा पीचा आणि कॅटलॉग पण येणार. असं नाही की खाली हेवी कलेक्शन 300 185 वाल्यामध्ये पण कॅटलॉग येणार, पण तुम्हाला एक एक साडीमध्ये एक एक फोटो पण येणार त्यामध्ये. आणि सिरोस्की डायमंड बघायचे, सिरोस्की डायमंड मध्ये घ्या, पूर्ण काम बघून घ्या सिरोस्की डायमंड मध्ये.
ये देखो एकदम हेवी साड़ी है.
हे बघा, एक साडी तुम्हाला दाखवून देतो.
इसका लुक ही एकदम मतलब शानदार आने वाला है, 100 पीस वाला. आगे शादी ब्याह और के सीजन में तो तगड़ा बिकेगा ये।
तर दुकानात ठेवा, हे सदाबहार आयटम आहे. असं नाही की तुम्हाला हे 1000-1200 रुपयाला, असं काही नाही.
ये देखो,
हे तुम्हाला मिनिमम मार्जिन हे सांगून देऊन तुम्हाला 400च्या आतमध्ये भेटणार. तुम्हाला 400च्या आतमध्ये पण भेटून जाणार.
और फिनिशिंग के साथ काम बिठाया हुआ है यार.
हे बघा, हे 370 रुपयाला आहे,
ओनली 370.
फक्त 370 रुपयाला आहे. स्क्रीनशॉट काढा, कॉल करा. ठीक आहे. आणि जास्त काही नाही, 15 ते 20 हजार करू शकता. आणि इकडे तुम्हाला याच्यात जे म्हणता की आम्हाला तुमची कंपनी माहिती नाही, कुठे आहे, दूर पडणार, Surat स्टेशन पाशी आले तुम्ही तर डायरेक्ट रिक्षाला सांगा की Udhna BRC कुठे आहे म्हणा. दक्षेश्वर मंदिरच्या समोरच आहे आपलावाला. तिकडे येऊन कॉल करा. आमचे जे कंपनीचे जे टीम आहे ते तुम्हाला हे करून देणार हायर. अजून काही जानकारी पाहिजे त्याच्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन आहे, त्याच्यावर जे पण पाहिजे कमेंट करा. तुम्हाला अजून दुसरी व्हिडिओ कशाबद्दल बनवा, मी कशामध्ये साडीमध्ये कशी क्वालिटी आणू. ठीक आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जसं की मी तुम्हाला नवीन नवीन अपडेट देऊ शकणार. भेटू दुसऱ्या व्हिडिओला. नमस्कार.